ज्या स्वराज्याच्या आपण सर्वजण राहतोय ती स्वराज्याची संकल्पना आज त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव हा विचार दिला सर्व धर्मातल्या लोकांना एकत्र केलं एवढंच नव्हे तर राज्यकारभारात लोकांचा सा सहभाग असावा यांनी त्या काळात ती कल्पना मांडली म्हणजे लोकशाहीचा ढाचा ज्यांनी रचला छत्रपती शिवाजी महाराज आणि आज तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी छत्रपती संभाजी महाराजांची मला समजत नाही काय झालंय त्या लोकांना ने की तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने देव निश्चितपणे पाहायला मिळालं त्या काळातले आपल्या जे लोक होते त्या सर्वांना हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुषच म्हणायला पाहिजे ना युव पुरुष आपण जायचे दुर्दैव एवढच आहे की ह्या मूळ पुरुषांची राजमाता जिजाव असतील शिवाजी महाराज असतील आणि संभाजी महाराज त्यांची वारंवार अवहेलना म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधान केले जातात त्यांनी सर्व ह्या त्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःच एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला आज तीच तेच लोक तो समाज या समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो पुरुषांचं साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगोपुरुषामुळं जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा एकतिशय माझं मत नाही सर्वांचं मत आहे हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची प्रोविजनची आवश्यकता नसते हे मागास सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल बेलेबल किंवा एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लाव लागली लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मगकाचा केला अट्रॉसिटीज ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतःकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात ह्याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना म्हणजे त्यांचा जे आव्हान व्हावा असं हे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नसत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला पाहिजे अस्तित्वात आणला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज आधारस्तंभ संभाजी महाराज बोलायचं ज्या आधारस्तंभ ज्या युग पुरुषांमुळे महापुरुष झाले जन्माला आले दत्त त्यांच्या स्मारकासाठी अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या पण साध एक एक अजून एक पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे त्याची तरतूद करण्यात आलेली नाही